नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नाटकी ऐश्वर्या आता सुमित्राताईंचे कान भरवण्याचं काम करत असते. ऐश्वर्या म्हणू लागते, या जानकीचं काय चालू आहे ना, मला काहीच कळत नाही आई. आता मात्र सुमित्राताई ऐश्वर्याकडे पाहू लागतात. तर आजी म्हणतात, ऐश्वर्या अगं तुला जरी कळालं नाही ना तरी मला अगदी बरोबर कळालं आहे ही जानकीचं नक्की काय चालू आहे. सारंग विचारतो, काय झालं आजी, तू असं का बोलतेस? तर आजी म्हणतात, कारण हे सगळं काही जानकी नाटक करत आहे. हे नाटक जानकी यासाठी करत आहे, एकदा का सुमित्राच्या हातून सत्ता गेली की ही सगळी सत्ता त्या बाईच्या हाती येईल आणि मग मात्र जानकीला रान मोकळं होईल. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. आजी म्हणतात, हो हे सगळं काही मला माहीत आहे, परंतु माझ्या मुलीला कळणं खूप महत्त्वाचं आहे. सुमित्रे अगं तुला कळतंय का? सुमित्राताई थोडा विचार करतात आणि मग म्हणू लागतात, आई अगं तू हे काय बोलतेस? मी जानकीवर रागवली आहे आणि म्हणून तू काही आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करतेस का? अगं माझा जानकीवर पूर्ण विश्वास आहे, जानकी असं काहीही करणार नाही. सुमित्राताई आपल्या निर्णयावर ठाम असतात, परंतु आता पुन्हा एकदा आजी त्यांचा मन वळवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणू लागतात, सुमित्रा अगं तुला कळतंय का? डोळ्यावर प्रेमाची पट्टी बांधली आहेस आणि म्हणूनच तुझा विश्वास आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा जरी त्या जानकीवर विश्वास असला तरी माझा त्या जानकीवर अजिबात विश्वास नाही. घरभर डोक्यावर पदर घेऊन नाचणारी ती जानकी कशी वावरते हे फक्त मलाच माहीत आहे. जरी तिच्या डोक्यावर पदर असला तरी तिच्या डोक्यात काय चालू आहे हे फक्त मीच ओळखू शकते. सुमित्रा सावध हो, आता तूच ठरव काय करायचं ते, असं म्हणत आजी सारंग आणि ऐश्वर्याला तिथून घेऊन जातात. आता आजी तिथून निघून जातात, परंतु सुमित्राताईंच्या डोक्यात मात्र आजींचे शब्द घोंगावत असतात. आजींचं ते बोलणं सुमित्राताई यावर विचार करू लागतात. तर दुसरीकडे जानकी कुटुंब कलश कौल घेऊन येते आणि सर्वांनाच म्हणू लागते, आता तुम्हा सगळ्यांनाच आपलं मत या कुटुंब कलश कौलमध्ये टाकावं लागेल. असं म्हणत जानकी सर्वांच्या हातामध्ये एक एक कागद देते आणि पेन देते. आता सर्वजण आपलं मत लिहित असतात. नाना आपलं मत हो असं लिहितात, तर ऋषिकेशने मात्र नाही लिहिलेलं असतं. परंतु या सगळ्याला खतपाणी घालणारी ऐश्वर्या मात्र सगळ्यांच्या नकळतच त्या कागदावर हो असं लिहिते. तर आजी नाटक करत म्हणतात, जानकी तू एक काम करशील का गं? अगं माझे हात ना वातामुळे वाकडे झाले आहेत, मला काही लिहिता येत नाही, माझं मत या कागदावर लिहिशील का? आता भोळी जानकी याला होकार देते आणि म्हणू लागते, हो आजी मी लिहिते ना, काय लिहायचं आहे? आजी म्हणतात, नाही असं लिही, नाही. जानकी आता आजीने जसं सांगितलं आहे तसं नाही असं लिहिते. तर दुसरीकडे ऋषिकेश आपलं मत कुटुंब कलश कौलामध्ये टाकतो. तर इकडे जानकी आता आजींना म्हणते, आजी मी तुमचीसुद्धा चिठ्ठी टाकू का त्यामध्ये? तर आजी म्हणतात, नाही नको, माझे हात फक्त वाताने वाकडे झालेत, पाय नाही, असं म्हणत आता जानकीच्या हातून ती चिठ्ठी हिसकावून घेतात. जानकी म्हणते, बरं.
आता जानकी तिथून निघून जाते आणि त्याच संधीचा फायदा घेत आता आजी आपली चिठ्ठी बदलतात. तर इकडे जानकी, नाना आणि सारंग सर्वच जण आपापलं मत तिथे ठेवतात. परंतु आजी ज्यावेळी कुटुंब कलश कौलाच्या तिथे येतात त्यावेळी त्यांनी आपली चिठ्ठी बदललेली असते. नाईच्या ठिकाणी हो अशी चिठ्ठी त्यांनी कुटुंब कलश कौलमध्ये टाकलेली असते, परंतु कोणाला काहीच माहीत नसतं. जानकी सर्वांना विचारते, तुम्हा सगळ्यांच्या चिठ्ठ्या टाकून झाल्यात का? तर सर्वजण होकार देतात. तर आता सारंग म्हणू लागतो, बरं ठीक आहे, आता मी सर्वांच्या चिठ्ठ्या पाहतो, कुटुंब कलश कौलमध्ये काय निर्णय लागला आहे हे मी पाहतो. असं म्हणत आता सर्व चिठ्ठ्या सारंग बाहेर काढत असतो. आता सुमित्राताईसुद्धा त्या ठिकाणी आलेले असतात. सारंग सगळ्या चिठ्ठ्या पाहतो आणि म्हणू लागतो, 6 चिठ्ठ्या आहेत. आता त्या चिठ्ठ्यांमध्ये असणारं मत सारंग वाचू लागतो. आता सारंगच्या हाती पहिली चिठ्ठी मिळालेली असते, त्यामध्ये हो असं असतं. आता सुमित्राताईंना धक्का बसतो. सारंग दुसरी चिठ्ठी काढतो, त्यामध्ये सुद्धा होच असतं. परंतु तिसऱ्या चिठ्ठीमध्ये नकार असतो. चौथ्या चिठ्ठीमध्ये सुद्धा होच असतो. पाचव्यामध्ये नकार असतो, तर सहावी चिठ्ठीसुद्धा होकाराचीच असते. आता मात्र सुमित्राताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश जानकीलाही धक्का बसतो. सुमित्राताई स्वतःच्या हाताने त्या सर्व चिठ्ठ्या पाहतात, त्यावेळी त्यांना काहीच कळत नाही. सुमित्राताई म्हणतात, हे कसं शक्य आहे? तुम्ही तर सर्वांनी सांगितलं होतं ना की आम्ही असं काही करणार नाही, आणि तरीसुद्धा या सगळ्या चिठ्ठींमध्ये हो असं आलं आहे. जानकी, हा काय प्रकार आहे? तर आणि कोणी कोणी हो असं लिहिलंय ते सांगा. सारंग म्हणतो, परंतु आई, अगं आपलं मत आपण सांगत नसतो ना. सुमित्राताई म्हणतात, नसलो तरी मला ऐकायचं आहे की या चिठ्ठीमध्ये कोणी होकार दिला आहे. नाना म्हणतात, मी या चिठ्ठीमध्ये हो असं लिहिलं आहे. आता मात्र सुमित्राताई धक्क्यानेच नानांकडे पाहतात. नाना म्हणतात, या बाईंना त्या पार्वती आहेत की नाही या सिद्ध करण्यासाठी एक संधी द्यावी असं मला तरी वाटत आहे. तर त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते, मी तर नाहीच लिहिलं आहे. सारंग म्हणतो, माझासुद्धा नकार आहे. आजी म्हणतात, मी सुद्धा नाहीच लिहिलं, म्हणजे जानकीने लिहिलं आहे, हो की नाही जानकी? माझी चिठ्ठी तूच लिहिली आहेस ना? जानकी म्हणते हो. तर आता सुमित्राताई जानकीला विचारतात. जानकी म्हणते, आई मी सुद्धा नाहीच लिहिलं आहे. तर ऋषिकेशही म्हणू लागतो, हो आई, माझासुद्धा नकारच आहे. ऐश्वर्या म्हणते, वा, माणसाने किती खोटं बोलावं. नाना, खरंच तुम्हाला मानायला हवं, म्हणजे तुम्ही खरं तरी बोललात, नाहीतर बाकी सर्वच जण खोटं बोलू लागले आहेत. आता कोणावर विश्वास ठेवावा हेही कळत नाहीये. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून ऋषिकेश चिडतो आणि म्हणू लागतो, ऐश्वर्या तू हे भडकवण्याचं काम करू नकोस, तुला कळतंय का तू काय बोलतेस? ऐश्वर्या म्हणते की हो, मला चांगलंच कळतंय, परंतु ऋषिकेश भाऊजी मला एक सांगा, तुम्ही यामध्ये नाही लिहाल असं तुम्हाला वाटतंय का? अहो तुमची आई आहे की नाही हेच तुम्हाला सिद्ध करायचं आहे, मग तुम्ही त्यांना संधी देणारच. आणि ह्या घरात यांना कोण घेऊन आलं? जानकी. मग जानकी नाही असं लिहील का? नाही, ती लिहूच शकत नाही. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या तू काय बोलतेस, इथे सगळ्यांची डोकी भडकवण्याचं काम करू नकोस, ऐश्वर्या शांत हो. सुमित्राताई म्हणतात, का तिने शांत व्हावं, का चुकीचं बोलतेय ती? ती बोलते ते अगदी योग्य आहे.
जानकी, अगं तूच या बाईला या घरात घेऊन आली आहेस ना? आणि मला चांगलं माहीत आहे या सगळ्यासाठी ऐश्वर्याचा नकार आहे. ऐश्वर्या मला पहिल्यांदाच बोलली होती मी नाही असंच लिहिणार आणि आई आणि सारंग यांचंही मत मला माहीत होतं. याचा अर्थ तू आणि ऋषिकेशनेच यामध्ये होकार लिहिला आहात हे मात्र नक्की. जानकी म्हणते, आई प्लीज शांत व्हा, माझं ऐकून तरी घ्या. सुमित्राताई म्हणतात, नाही, आता तुम्ही माझं ऐकून घ्यायचं आहे. नाना म्हणतात, सुमित्रा अगं प्लीज शांत हो ना. सुमित्राताई म्हणतात, नाही, आता मी शांत राहणार नाही. कुटुंब कलश यामधून तुमच्या सगळ्यांची मतं समजली आहेत, परंतु आता माझं मत आणि माझा निर्णय ऐकून घ्या. जर या बाईंनी स्वतःला सिद्ध केलं, त्यांनी सांगितलं की मी खरंच पार्वती आहे आणि ते सिद्ध झालं तर त्या क्षणाला मी हे घर सोडून जाणार. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. नाना धक्क्यानेच सुमित्राताईंकडे पाहू लागतात. तर जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई तुम्ही हे काय बोलताय? सुमित्राताई म्हणतात, पुढचं ऐका. आणि जर या बाई सिद्ध करू शकल्या नाहीत की त्या पार्वती आहेत तर मात्र जानकीला हे घर सोडून कायमचं जावं लागेल. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. आतापर्यंत ज्यांना आई आई म्हणून जानकी ज्यांच्या मागे पुढे करत असते त्या सुमित्राताईंनी आज जानकीची बाजू न घेता ऐश्वर्याची बाजू घेत जानकीला घर सोडून जाण्याची धमकी दिलेली असते. जानकीला मात्र हे सहनच होत नाही. आता सुमित्राताईंच्या या निर्णयामुळे आजी, ऐश्वर्या आणि सारंग या तिघांना मात्र आनंद झालेला असतो. जानकी सुमित्राताईंकडे पाहू लागते, परंतु सुमित्राताई जानकीशी काहीच न बोलता तिथून निघून जातात. ऋषिकेश, नाना सुमित्राताईंना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सुमित्राताई काही थांबत नाहीत. इकडे जानकी मात्र धक्क्याने कोसळून गेलेली असते. आता जानकीला कोसळलेला पाहून ऐश्वर्या खुश होते आणि म्हणू लागते, वा ऐश्वर्या वा, मी टाकलेला डाव हा यशस्वी होऊ लागला आहे. आईंनी तर कमालच केली आहे. जानकी, अगं तू मला कितीही हरवण्याचा प्रयत्न कर, ऐश्वर्याची जळून राख झाली तरीसुद्धा उठून उभी राहील आणि तुझ्या मानगुटीवर नक्कीच बसेल. आता सगळं काही माझ्या मनासारखंच होणार आहे. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला सावरत असतो. जानकी रूममध्ये येते. ऋषिकेश म्हणतो, जानकी स्वतःला सावर. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो एकीकडे धागा विणण्याचा प्रयत्न करते तर दुसरीकडे मात्र गुंताच होत चालला आहे. अहो माझी काय चूक आहे मला काहीच कळत नाही. त्या बाईंनी मी पार्वती आहे असं सांगितलं. मी तुमच्या आणि नानांच्या मनाची घालमेल पाहिली आणि म्हटलं की त्यांना एकतरी संधी द्यावी. माझ्याशी तर आई बोलतही नाही आहेत. मी म्हणाले आईंना की त्यांना एक संधी देऊया, तर आई माझ्यावर खूप चिडले आहेत आणि आता तर आई माझ्याशी बोलतही नाही आहेत. ऋषिकेश, खरंच आई माझ्याशी बोलणार ना? त्याचवेळी नाना त्या ठिकाणी येतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही माझ्यासोबत आहातच, परंतु आईंचं काय? तर नाना म्हणतात, जानकी सुमित्रेचा विचार करू नकोस. अगं जेवढी ती पटकन राघवते तेवढीच ती पटकन शांतही होते, त्यामुळे नको तू विचार करू. तर ऋषिकेश म्हणतो, हो नाना ते सगळं काही ठीक आहे, परंतु आता आपण सिद्ध कसं करायचं? खरंच ही माझी आई आहे का की ह्या दुसऱ्याच कोणीतरी बाई आहेत? जानकी म्हणते, हो ना, मला तरी वाटते की सगळेच मार्ग बंद झाले आहेत. नाना म्हणतात, एक मार्ग आहे. जानकी विचारते, कोणता?
तर नाना म्हणतात, हिम्मतराव पार्वतीचाच मानलेला भाऊ आणि त्यालाच जर आपण इथे आणलं तर सगळाच गुंता सुटणार आहे. आता यांचं हे बोलणं आजीने अगदी भिंतीला कान लावून ऐकलेलं असतं. जानकी म्हणते, हो नाना, तुम्ही जे बोलताय ते योग्य आहे. हिम्मत काका जर इथे आले तर सगळं काही सत्य आपल्यासमोरच येणार आहे. तर ऋषिकेश म्हणू लागतो, हो ना, आत्तापर्यंत या बाईंनी जे काही सांगितलं आहे ते सगळं काही खरं आहे, परंतु हिम्मत काका जर या ठिकाणी आले तर आपल्याला सगळं काही खरं कळणार आहे. नाना म्हणतात की हो, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. आता यांचं सगळं बोलणं ऐकल्यानंतर आजी मात्र चोर पावलांनी तिथून निघून जातात. जानकी ऋषिकेशला मात्र काहीच माहीत नसतं. तर दुसरीकडे सारंग आता लताताईंचं कौतुक करत म्हणतो, अहो लताबाई, तुम्ही काय ॲक्टिंग केली, खरंच मी तर तुमचा फॅनच झालो आहे. तुम्ही तुमची ऑटोग्राफ देता का? असं म्हणत सारंग त्यांच्यासमोर हात करतो. तर त्या त्याच्या हातावर मारतात आणि म्हणतात, तुला माझी ऑटोग्राफ पाहिजे आहे का? त्या अगोदर माझे पैसे द्याल का? आता मात्र सारंग आणि ऐश्वर्या शांतच होतात. लताबाई म्हणतात, मी तर मला जमेल तशी ॲक्टिंग केली आहे, त्यापेक्षाही उत्तम केली, परंतु तुम्ही माझ्या पैशाचा विषय काही काढतच नाही आहात. आता ऐश्वर्या काही बोलत नाही. लताताई विचारतात, काय गं, पैसे आहेत ना तुझ्याकडे? तर ऐश्वर्या म्हणते, अहो लताबाई, तुम्ही हे कोणाला विचारताय जिचं नावच ऐश्वर्या आहे आणि तिला पैसे आहेत काय विचारताय? अहो काळजी करू नका, आपलं जसं डील झालं आहे ना तसे सगळे काही पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही फक्त तुमचं काम करायचं आहे आणि आपल्याकडे खरंच खूप वेळ कमी आहे. लताताई म्हणतात, परंतु माझा तर तुमच्यावर विश्वासच नाही आहे, कारण आता खरी परीक्षा माझी आहे. कारण आता या डायरीच्या बाहेरचे प्रश्न ज्यावेळी मला विचारले जातील तेव्हा मी काय करायचं आहे सांगा ना, कारण तिथे परीक्षेला फक्त मला बसायचं आहे, तुम्हाला नाही. सारंग म्हणतो, आहे आयडिया, आपण हातावर बोट फिरवूया म्हणजे पार्वतीचा आत्मा पुन्हा येईल, मग आपण त्या आत्म्याला सगळं काही विचारूया. ऐश्वर्या, कशी वाटली आयडिया? तर आता लताताई ऐश्वर्याला विचारतात, काय गं, हा तुझाच नवरा आहे ना? सारंग म्हणतो की हो हो, कशी वाटली आयडिया? तुम्हाला आयडिया आवडली म्हणून माझं कौतुक करताय का? लताबाई म्हणतात, नाही नाही, कौतुक नाही, मला आश्चर्य वाटते की हिचा हा नवरा कसा असू शकतो एवढा भोळा. असं म्हणत त्यांनी आता सारंगचा चांगलाच पान उतारा केलेला असतो. ऐश्वर्या आणि सारंग आता लताबाईंकडे पाहू लागतात. तर ऐश्वर्या म्हणते, लताबाई, आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी आजी येतात आणि म्हणू लागतात की हो हो, आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे. ऐश्वर्या विचारते, काय झाले आजी? तर आजी म्हणतात, आत्ता तर मी एक खूप महत्त्वाची कामगिरी पूर्ण करून आले आहे. ऐश्वर्या विचारते, काय झाले ते तरी सांगा. तर आजी म्हणतात, आता या घरात एक नवीन व्यक्ती येणार आहे. या पार्वतीच्या मागोमाग तिचा मानलेला भाऊ हिम्मतराव या ठिकाणी येणार आहे. ऐश्वर्या विचारते, काय? आजी म्हणतात की हो, आत्ताच मी नानासाहेब, जानकी आणि ऋषिकेशचं बोलणं ऐकलं आहे.
ही खरी पार्वती आहे की नाही याचा शोध घेण्यासाठी त्यांनी आता हिम्मतरावांनाच इथे बोलवायचं ठरवलं आहे. उद्या सकाळी हिम्मतराव इथे येणार आहेत. तर आता लताबाई विचारतात, आता हे हिम्मतराव कोण आहेत? नवीन डायरेक्टर वगैरे आहेत का? आता सारंग मात्र डोक्यावर हातच मारतो आणि म्हणतो, नवीन डायरेक्टर वगैरे कोणी नाही आहे, हिम्मतराव म्हणजेच पार्वती यांचा मानलेला भाऊ. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही. आजी म्हणतात, पार्वतीचा मानलेला भाऊ म्हणजे सतत तिच्यासोबत असणारा आणि त्याला पार्वतीबद्दल सगळं काही माहीत आहे आणि तो जर इथे आला तर? आता मात्र ऐश्वर्या विचार करू लागते. तर लताताई म्हणतात, तो आता हिम्मतराव इथे येणार म्हणजे या डायरीच्या बाहेरचं सगळं काही विचारणार. खरं तर त्या हिम्मतरावबद्दल त्या डायरीमध्ये काही लिहिलेलंही नाही आहे. मग आता मी काय करायचं आहे? आता मात्र लताबाई डोक्याला हातच लावतात, त्यांना तर काही सुचतच नसतं. तर सारंग म्हणतो, लताबाई आता आपलं भांडं फुटणार. तर त्यानंतर सारंग ऐश्वर्याला म्हणू लागतो, ऐश्वर्या आपलं सगळ्यांना सत्य कळणार, कारण आपण हे सगळं काही नाटक करत आहोत. हे बिंग फुटणार आणि ही पार्वती नसून लताबाई आहे हे सुद्धा कळणार. ऐश्वर्या आता काय करायचं आहे? ऐश्वर्या म्हणते, शांत व्हा, काही झालं तरी पार्वती हा अध्याय मी संपू देणार नाही. आता हिम्मतराव इथे येणार नाहीत याची जबाबदारी माझी. काही झालं तरी त्या हिम्मतरावांना मी इथे पोहोचूच देणार नाही. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर आजी आणि सारंग मात्र खुश होतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी नानांना म्हणते, नाना हिम्मत काका इथे येणार आहेत ना? नाना म्हणतात की हो जानकी, तू काळजी करू नकोस, मी हिम्मतरावांना फोन केला आहे, ते म्हणाले आहेत की उद्या सकाळी ते इथे येणारच आहेत. आता सर्वच जण हिम्मतरावांची वाट पाहत असतात, परंतु अजूनपर्यंत हिम्मतराव न आल्यामुळे सुमित्राताई नानांना म्हणतात, काय झालं? त्यांना दिलेली वेळ संपत आली आहे, परंतु अजूनही हिम्मतराव इथे आलेच नाही आहेत. आणि त्याचवेळी आता हिम्मतरावांचा फोन आलेला असतो. ऋषिकेश फोन स्पीकरवर ठेवतो आणि विचारतो, कुठपर्यंत आलात तुम्ही? तर हिम्मतराव म्हणू लागतात, नाही मी नाही येऊ शकत, कारण माझं एक महत्त्वाचं काम निघालं आहे, त्यामुळे मी नाही येऊ शकत. परंतु ऋषिकेश तू त्या बाईंकडे फोन दे बघू, म्हणजे मी इथूनच सांगेन तुम्हाला ती पार्वती आहे की नाही. ऋषिकेश आता त्या बाईंच्या समोर फोन घेऊन जातो. सर्वांच्याच नजरा आता हिम्मतराव काय बोलत आहेत यांच्याकडे लागून असतात. जानकी आणि ऋषिकेश हिम्मत काकांच्या उत्तराची वाट पाहत असतात. आता ऋषिकेश लताबाईंच्या समोर फोन घेऊन येतो. आता लताबाई आपल्या नाटकाला सुरुवात करतात आणि नाटक करत म्हणतात, हिम्मत अरे कसा आहेस तू? आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर तिकडनं हिम्मत काका म्हणू लागतात, अगं तू? आता हिम्मतराव नक्की काय उत्तर देतील? खरंच ही पार्वती आहे की पार्वतीच्या नावाने घरात वावरणारी खोटी बाई आहे? आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणाऱ्या भागातच मिळणार आहे. आता ऐश्वर्याच्या या नाटकामुळे रणदिवेंच्या घरी नक्की कोणतं वादळ निर्माण होणार आहे? सुमित्राताईंनी घातलेल्या अटींमुळे जानकीच्या आयुष्यात नक्की कोणतं वादळ येईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.